स्वागत आहे तुमचं Yash Aradhye YouTube चॅनलमध्ये. मला माहिती आहे की मी जर तुम्हाला विचारलं की तुम्हाला कोणती ब्रांच हवी आहे, शंभर टक्के तुम्ही सांगणार आहात की कॉम्प्युटर इंजिनिअरिंग मला हवी आहे. पण ज्या मुलांनी ऑलरेडी कॉम्प्युटर इंजिनिअरिंग केलेली आहे किंवा करतायत, असे कित्येक मुलं आहेत की ज्यांना आता वाटतंय की मी फसलो किंवा मी खूप मोठी चूक केली. त्याचं साहजिकचं कारण आहे की कारण त्यांना प्लेसमेंट मिळत नाहीये किंवा जॉब शोधण्यामध्ये त्यांना अडचण येत आहे. अशा गोष्टी त्यांनी काय अशी चूक केली की त्यांना हा प्रॉब्लेम फेस करावा लागतोय किंवा काय असा प्रॉब्लेम झाला, याच रिलेटेड आजचा हा पूर्ण व्हिडिओ असणार आहे. आणि हे सेम चूक तुम्ही सुद्धा करू नये आणि व्यवस्थित तुम्ही कशा या गोष्टीतून बाहेर पडू शकता याच रिलेटेड हा पूर्ण व्हिडिओ असणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इंजिनिअरिंग ऍडमिशन मधील स्टेप बाय स्टेप प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला या चॅनलवर माहिती देत राहणार आहे. तुम्ही पर्सनल काउन्सिलिंगला दिलेल्या रिस्पॉन्सबद्दल मी खूप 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 आभारी आहे. कित्येक कॉल्स आम्हाला डेली येतात, रोज एनरोलमेंट्स होत आहेत आणि लवकरच मी नक्की सांगेन की माझे सीट्स फुल होणार आहेत, कारण भरपूर रिस्पॉन्स आहे, प्रतिसाद आहे आणि लवकरच मी एवढं अजून मी डेट अनाऊन्स करेनच, पण लवकरच नक्की सांगतो की माझा जे ऍडमिशन्स आहेत ते फुल होतील, कारण बऱ्याचशा सीट्स आमच्या फिल झालेल्या आहेत. आता मी गेली पाच ते सहा वर्ष काउन्सिलिंग करतोय. मला आठवतं सुरुवातीच्या एक दोन वर्षामध्ये मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रिकल या ब्रांचेसची थोडीशी डिमांड असायची. खूप कमी लोक म्हणायची की मला कॉम्प्युटर I T जायचंय, ते एक फिफ्टी पर्सेंट लोक म्हणायची की मला C S I T पाहिजे आणि एक फिफ्टी पर्सेंट लोक म्हणायची की बाबा मला इलेक्ट्रिकल मेकॅनिकल असं हवंय. ओके, त्यावेळेस मला आठवतंय की महाराष्ट्रामध्ये टॉप ट्वेंटी कॉलेजच्या खाली जावंच लागायचं नाही. ठीक आहे, म्हणजे माझी जी लिस्ट असायची जेव्हा मी जी ती लिस्ट द्यायचो तेव्हा टॉप ट्वेंटी कॉलेज खूप झाले. ट्वेंटी म्हणजे विसावं कॉलेज घेणं म्हणजे खूप खाली आल्यासारखं वाटायचं पुण्याचा विचार केला तर. पण आजची सिच्युएशन अशी आहे की पन्नास शंभर कॉलेज आज आपण टाकत जातोय तरी सुद्धा मनासारखी ब्रांच, मनासारखं कॉलेज आपल्याला मिळत नाहीये. मी थोडंसं बॅकग्राऊंड का सांगतोय, तुम्हाला थोड्याशा गोष्टी लक्षात येतील. काय झालं लक्षात घ्या, कॉम्प्युटर सायन्सची जी डिमांड आहे ती डे बाय डे वाढत गेली, कारण ऑफकोर्स प्लेसमेंट मिळत होत्या. प्लेसमेंट का मिळत होत्या पहिले ही गोष्ट समजून घ्या. प्रत्येक कॉलेजमध्ये कॉम्प्युटरच्या साठ साठ जागा असायच्या आणि अचानक डिमांड वाढली कोविडमुळे आणि मग काय झालं की सगळीकडे कॉम्प्युटरच्या प्लेसमेंट खूप जोमाने सुरू झाल्या आणि जी साठ साठ मुलं आहेत ती आरामात एक एक दोन दोन तीन तीन नोकऱ्या घेऊ लागली. त्याच्यामुळे प्लेसमेंटचा काय झालं, एकदम हवा झाली म्हणूया एक, आणि एक आपलं एक मोमेंटम बनला की प्रत्येकाला कॉम्प्युटर सायन्स घ्यायचंय. आता ही चौथी किंवा तुम्ही पाचवी बॅच आहेत की ज्यांची प्रत्येक मुलगा म्हणतोय की मला कॉम्प्युटर सायन्स घ्यायचंय. आता तुम्हाला जसं कॉम्प्युटर सायन्स घ्यायचंय तसं कॉलेजला तुम्हाला कॉम्प्युटर सायन्स द्यायचंय. त्यांना द्यायचं असल्यामुळे त्यांनी काय केलं, जसं व्ही I टीचं एक्झाम्पल पकडलं, फक्त एकशे वीस जागा होत्या त्यांच्याकडे कॉम्प्युटरच्या, आय टीच्या साठ होत्या आणि ओव्हरऑल फक्त एक C S I T tech ब्रांचच्या मिळून जास्तीत जास्त दोनशे ऐंशी जागा होत्या. आज जर तुम्ही बघितल्या तर दीड हजार जागा या फक्त टेक ब्रांचेसच्या त्यांच्याकडे आहेत. पी I C टीचंही तसंच आपण म्हणू शकतो, दुप्पट सीट केलेले आहेत. D Y Patil, A I S S M S, J S P M Tathawade प्रत्येक कॉलेजने सी एसच्या, आय टीच्या आता नवीन कोर्सेस त्याच्यामध्ये आले. A I C T C एसच्या कॉलेज C S Branch दोनशे ऐंशीच अप्रुव्हल देतं. मग यांनी डोकं लावलं की आम्ही C S ने C S A I शिकू, हे करू, ते करू. करून काय केलं की प्रत्येक कॉलेजने आपली इंटेक वाढवली. इंटेक वाढवल्यामुळे आता इतके कॉम्प्युटर इंजिनियर्स बनत जात आहेत. थोडक्यात काय झालं, कॉम्पिटिशन सुद्धा वाढत गेली. आधी काय व्हायचं लक्षात घ्या की साठ साठच मुलं असायची प्रत्येक कॉलेजमध्ये. मग एखादी कंपनी आली आणि समजा दोनशे कंपन्यांना हायरिंग करायची, तर काय व्हायचं, ते हळूहळू हळूहळू करत खाली येत जायचे. आता सिच्युएशन अशी झाली आहे की जेवढी मुलं आधी टॉप ट्वेंटी कॉलेजमध्ये असायची तेवढी मुलं आज टॉप फाईव्ह कॉलेजेसमध्येच आहेत. त्यांच्याच प्लेसमेंटशी प्रॉब्लेम होत आहेत. तर खाली तुम्ही जात असाल तर खाली तर खूप प्रॉब्लेम्स होत आहेत प्लेसमेंटसाठी. मग या गोष्टीचा विचार करता कित्येक मुलांना असं फील होतं की मी आज का कॉम्प्युटर सायन्स घेतलंय किंवा मी ही चूक का बरं केली आहे. मग ही गोष्ट समजून घ्या की सेम चूक आपल्याला करायची नाहीये. आधीच्या काळामध्ये मी तुम्हाला सिनेरिओ एक्सप्लेन करतोय, काय गोष्टी होत्या, कशा झाल्या आणि आज काय सिच्युएशन आहे. आधीच्या काळामध्ये कॉम्प्युटर इंजिनियरची मुलं किंवा इंजिनिअरिंगची मुलं भेटायची नाहीत, त्यामुळं कंपनीज गावोगावी जाऊन त्यांनी हायरिंग केली, बरोबर आहे. मग हळूहळू काय झालं, या कॉलेजेसनी इंटेक वाढवल्या, ती मुलं पासआउट होत झाली. आज तुम्ही बघत असाल तर म्हणजे प्रत्येक कॉलेजमधून हजारो मुलं कॉम्प्युटर इंजिनिअरिंग पासआउट होत आहेत. आणि मग काय झालं माहिती का की त्याच वेळेस कॉम्प्युटर सायन्सची डिमांड थोडीशी कमी झाली. ठीक आहे, कोविड आला, कोविड आल्यामुळे सगळ्या गोष्टी ऑनलाईन झाल्या, पुन्हा बॅक टू the track आल्या, म्हणून पुन्हा थोडीशी ऑनलाईनची आपण म्हणूया डिमांड कमी झाली. आणि इकडे मुलं इतकी म्हणजे जे इंजिनियर्स बनतायत कॉम्प्युटर रिलेटेड किंवा I T मध्ये इंटरेस्टेड असणारी, ती डिमांड खूप जास्त झाली. म्हणून आता काय झालंय की स्किल्स, एक तर कॉम्पिटिशन वाढली, ज्या जागेसाठी आधी दहा लोक अप्लाय करत होते आज हजारो लोक त्याच जागेसाठी अप्लाय करतायत. मग काय झालं की जर हजारो लोक अप्लाय करतात तर कॉम्पिटिशन वाढली. कोणाला हजार लोकांमधून एकाला घेण्यासाठी, दहा हजारांना कंपनी घेण्यासाठी जास्तीत जास्त फिल्टर्स लावते कंपनीमध्ये. बारावीत साठ टक्के पाहिजेत किंवा तुम्हाला ही स्किल आली पाहिजे, ती स्किल आली पाहिजे, तुम्हाला स्प्रिंग बूट आलं पाहिजे किंवा तुम्हाला ॲप डेव्हलपमेंट आलं पाहिजे. ज्या कंपनीत आधी खूप बेसिक प्रोग्रामिंग येत असणाऱ्याही मुलाला घेत होत्या, त्या जोपर्यंत तुम्हाला एक high level advance level programming येत नाही किंवा कोडिंग येत नाही तोपर्यंत मुलांना घ्यायला तयार नाही आहेत. आणि त्यांना मुलं भेटतायत कारण हजारो मुलं एका नोकरीसाठी इंटरेस्टेड आहेत. सो ही आजची सिच्युएशन आहे आणि या सिच्युएशनमध्ये पुन्हा आपण गर्दी करतोय कशासाठी, कॉम्प्युटर सायन्ससाठी. आता एक प्रश्न मी तुम्हाला विचारतो, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळतं का बघा. जर तुम्ही ऐकलं असेल, तुम्ही ऐकलं असेल कॉम्प्युटर इंजिनिअरिंग चांगलं, हे बेस्ट, ते बेस्ट, नोकरी मिळते, हे मिळतं, ते मिळतं. कॉम्प्युटर इंजिनिअरिंग खरंच इतकं बेस्ट असतं तर मग प्रत्येक कॉलेजमधले कॉम्प्युटर इंजिनिअरिंगची मुलं प्लेस व्हायला पाहिजे होती. आज तुम्ही कॉलेजेसमध्ये जा, काही अशी कॉलेजेस आहेत की जिथं कॉम्प्युटर इंजिनिअरिंगच्या मुलांना फॅब्युलस प्लेसमेंट्स मिळाल्या आहेत, परफेक्ट प्लेसमेंट मिळाल्या आहेत, बेस्ट प्लेसमेंट मिळाल्या आहेत. पण असे कित्येक इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत की जिथे कॉम्प्युटर इंजिनिअरिंगच्या मुलांना प्लेसमेंट सोडा इंटर्नशिप सुद्धा मिळालेली नाहीये. आणि मग गावाकडची बरीचशी कॉलेजेस आहेत, पुण्यामधली ढीगभर कॉलेजेस आहेत आणि मुंबईमध्ये सुद्धा कित्येक कॉलेजेस आहेत. मग जर कॉम्प्युटर इंजिनिअरिंग इतकंच डिमांडमध्ये असतं तर या मुलांना का प्लेसमेंट मिळत नाहीये?
या गोष्टीचा विचार हा आपण केला पाहिजे आणि मग ब्रांच ही निवडली पाहिजे. आता काय होतं की दादा मला साठ मार्क्स आहेत, मला सत्तर मार्क्स आहेत, मला कॉम्प्युटर इंजिनिअरिंग मिळेल का? काउन्सिलर्स काय करतात की दाखवतात तुम्हाला साठ मार्काला हे कॉलेज, सत्तर मार्काला हे college, Zeal college, X Y Z, एक भरपूर कॉलेजेस तुम्हाला दाखवली जातात. मग तुम्हाला काय वाटतं की चला ऍडमिशन मिळते, मग आपण घेऊन टाकू. पण लक्षात घ्या, आपण फायनल गोल काय याचा विचार करा. आपला फायनल गोल बाळांनो आहे प्लेसमेंट. ओके, एखाद्या कॉलेजने शिकवलं काय नाही शिकवलं काय मॅटर करत नाही. एखादं कॉलेज जंगलात आहे किंवा सिटीमध्ये आहे किंवा खूप आउट ऑफ सिटी आहे मॅटर करत नाही. एखाद्या कॉलेजची फीस दहा हजार जास्त आहे, दहा हजार कमी आहे, फरक पडत नाही. पण महत्वाचं काय आहे की तुमची इंजिनिअरिंग झाल्यानंतर कॉलेजने तुम्हाला अपॉर्च्युनिटी दिली पाहिजे, म्हणजेच प्लेसमेंट दिली पाहिजे. मग यासाठी आपण सगळं करतोय. मग आता नीट विचार करूया की जर एवढी कॉम्पिटिशन आज वाढलेली आहे मार्केटमध्ये आणि तुम्ही चार वर्षानंतर पास आउट होणार असाल तर मग तुम्हाला किती स्ट्रगल करावं लागेल. मग आता हे ठीक आहे दादा, कळलं की कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करणं थोडं धोकादायक आहे, रिस्की आहे किंवा खूप डिफिकल्ट येणाऱ्या काळामध्ये होणार आहे, हे तुम्हाला समजतंय. मग काय चुकलं, त्या मुलांना का बरं त्रास होतोय? आणि लक्षात घ्या, एकाच वर्षाची मुलं असतात, ठीक आहे. आता या वर्षी हजारो मुलं पास आउट होत असतील, त्याच्यातली कित्येक मुलं खूप चांगल्या चांगल्या कंपनीजमध्ये लागणार आहेत आणि कित्येक मुलं, तोही मुलगा कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करणार आहे, हाही मुलगा कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करणार आहे, पण ह्या मुलाला प्लेसमेंट मिळणार नाहीये आणि याला इंटर्नशिप सुद्धा मिळत नाहीये. आणि एक दुसरीकडे मुलगा सेम इयर सेम शिक्षण घेतलंय, सगळं सारखं केलंय, पण तो आज एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करतोय. हा फरक जे असतं हे कॉलेज क्रिएट करत असतं बाळांनो. लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही असं ऐकणारच नाही की सीओईपीचा मुलगा आणि प्लेस नाही झाला, होतोच. त्यांच्याकडे इतक्या अपॉर्च्युनिटीज येतात, इतक्या कंपनीज येतात की त्यांना ऍडमिशन, त्यांना प्लेसमेंट मिळतेच. आपलं फायनल गोल काय आहे? प्लेसमेंट आहे. ही गोष्ट सगळ्यात पहिले क्लिअर करून घ्या. मला प्लेसमेंट मिळणं गरजेचं आहे. तुमच्यापैकी कित्येक मुलं मिडल क्लासमधून येतात आणि आपल्याला आपल्या फॅमिलीला सपोर्ट करणं गरजेचं आहे. कशी का असणार नोकरी मिळवणं. इंजिनिअरिंग नंतर कित्येक मुलं तुमच्यापैकी लोन घेणार आहेत, मग आपण हे अशी स्वप्न नाही बघू शकत. इंजिनिअरिंग झाल्यानंतर तुमच्या हातामध्ये नोकरी असणं गरजेचं आहे. हे क्लिअर आहे दादा की प्लेसमेंट खूप महत्वाची आहे आणि रियालिटी चेक मी तुम्हाला दिलाय. आपलं टार्गेट प्लेसमेंट आहे. मग कमी मार्क्स असणाऱ्या मुलांनी काय करावं आणि तुम्ही काय चूक करू नये ही गोष्ट मी तुम्हाला सांगतो. एक गोष्ट लक्षात घ्या, इमॅजिन करूया, बरीचशी मुलं म्हणतात की स्किल्स महत्वाचे आहेत. आहेत नक्कीच, स्किल्स शिवाय तर तुम्हाला प्लेसमेंट मिळणारच नाहीये, बरोबर आहे. पण एक मी उदाहरण तुम्हाला देतो, लक्षात घ्या. कॉलेज काय असतं माहिती आहे का? तुमचं प्लॅटफॉर्म असतं. कॉलेज एक एक्झाम्पल बघूया. तुम्ही महामंडळने प्रवास केलेला आहे, एस टी महामंडळ आपण महाराष्ट्राची लालपरी, आणि तुम्ही कित्येकदा प्रवास केला असेल, लक्षात घ्या. आता एक एक्झाम्पल समजूया की तुम्हाला कुठेतरी, समजा मला लातूरला जायचंय, ठीक आहे, माझं गाव लातूर आहे, मला लातूरला जायचंय. आता मी जर पुणे स्टेशनला थांबलो, पुण्याच्या बस स्टँड पाशी मी जाऊन थांबलो, महामंडळचं जे काही बस स्टँड असेल तिथे जाऊन थांबलो, तुम्हाला किती बस मिळतील? दर अर्धा तासाला मला गाडी भेटेल, दर अर्धा तासाला गाडी भेटेल. ऑफकोर्स तिथे गर्दी असेल, पण अर्धा तासाला मला गाडी भेटणार आहे. कसं का असेना मी जाणार आहे. लातूरची नाही भेटली तर सोलापूर भेटेल, सोलापूर नाही भेटली तर बार्शी भेटेल, आंबेजोगाई भेटेल, जवळपास तर मी शंभर टक्के जाणार आहे आणि याची गॅरंटी तुम्हालाही असणार आहे.
आता मी कुठेतरी कोणत्या तरी कोणत्या गावाच्या बस स्टँडमध्ये जाऊन उभा राहिलो जिथे चार पाचच बसेस दिवसातून येतात, मला सांगा तिथून मला बस मिळण्याचे चान्सेस किती आहेत? तुम्ही मला काय सजेस्ट कराल दादा, पुणे मुंबई सारख्या गजबजल्या जिथे सारखं गाड्या येतात, जिथे कंटिन्युअस गाड्या असतात, या नाही तर त्या गावच्या, या नाही तर त्या गावच्या गाड्या असतात, तिथे जाऊन तू थांब, तुला लवकर गाडी भेटेल का? अशा ठिकाणी जा की जिथे चार पाचच गाड्या दिवसभरात येतात आणि मग तुला तिथून गाडी लवकर भेटेल. तसंच असतं कॉलेज. कॉलेज हे तुमचं प्लॅटफॉर्म असतं. कॉलेजेसमध्ये कंपनीज येत असतात, कंपनी कुठेही बाहेर फिरत नाही. आणि ऑफ कॅम्पस एवढं सोपं नसतं, कारण प्रत्येक मुलाला अख्ख्या भारतातून ऍप्लिकेशन येत असतात. असं असतं का की ऑफ कॅम्पस फक्त तुमच्यासाठी आलंय? नाही, अख्ख्या भारतासाठी पोझिशन ओपन होते, मग अख्ख्या भारतातून ऍप्लिकेशन्स येतात आणि मग त्याच्यातून आपल्याला इंटरव्ह्यू द्यावे लागतात. इथे आपण आपल्या आपल्या कॉलेजमधून फाईट करताना आपल्याला एवढा त्रास होतोय हजार एक मुलांमध्ये, तर अख्ख्या भारतातून फाईट करणं एवढं सोपं असणार आहे का? शंभर टक्के नसणार आहे. मग आपण कुठे गेलं पाहिजे की जिथे जास्त बसेस येतात, जिथे मला जास्त अपॉर्च्युनिटीज मिळतील. त्याच्यामुळे नक्कीच तुमचं कॉलेज हे महत्वाचं असणार आहे. मग काय होतं की आपल्याला साठ मार्काला सुद्धा कॉम्प्युटर इंजिनिअरिंग तुला मिळवून देऊ असं सांगितलं जातं. तुम्ही बघता कोणीतरी येतं म्हणतं बघा मी या साठ मार्क्सला सुद्धा कॉम्प्युटर इंजिनिअरिंग मिळवून दिले. हो मिळवून दिलंय, पण त्याला नोकरी लागली का? त्याला प्लेसमेंट मिळाली का? तो आज काय करतोय हे बघितलंय का तुम्ही? नाही. ऍडमिशन करणं इम्पॉर्टंट नाहीये, चांगल्या ठिकाणी मला संधी मिळणं गरजेचं आहे. आणि खूप तुमच्याकडे स्किल्स आहेत, तुम्ही खूप चांगली कोडिंग करताय, लक्षात घ्या ती दाखवायची कुणाला आहे? आपल्या घरच्यांना दाखवून उपयोग आहे का ती? नाही, ती दाखवायची कंपनीला. तुमच्या कॉलेजमध्ये कंपनी आली तरी पाहिजे. त्याच्यामुळे कॉलेज असं निवडा बाळांनो की तिथे जास्तीत जास्त कंपनी आल्या पाहिजेत, जास्तीत जास्त ऑपॉर्च्युनिटीज तुम्हाला मिळाल्या पाहिजेत. आणि कित्येक कॉलेजेस आहेत, कित्येक कॉलेजेस आहेत ज्यांचे कट ऑफ खूप जास्त आहेत, पण तिथे कंपनीज येत नाहीत. ओव्हर हाईप्ड काही कॉलेजेस आहेत, तुम्हाला कट ऑफ प्रमाणे लिस्ट दिली जाते, त्याच्यामध्ये ते चौथ्या पाचव्याच नंबरला असतात, पण त्यांची प्लेसमेंट तेवढी चांगली नाहीये. का? कारण तिथे तेवढी प्लेसमेंट होत नाहीत, आतापर्यंत रेकॉर्ड आहे, पण हे कोणी बघत नाहीये. काय केलं जातं की मागच्या वर्षी एक व्हिडिओ बनवला जातो, नाईन्टी टू नाईन्टी फायच्या मुलांना हे कॉलेज, सिक्स्टी टू सिक्स्टी फायच्या मुलांना हे कॉलेज. पण बाळांनो पुढे काय आहे, तिथे भविष्य काय आहे, या गोष्टीचा विचार करणं आपलं कर्तव्य आहे आणि याच्यातूनच आपल्याला गोष्टी साध्य करायच्या आहेत. मी प्रत्येकाला काय सजेस्ट करेन, ठीक आहे कॉम्प्युटर इंजिनिअरिंग घ्यायची आहे का? घ्यायची आहे. तर दोन तीन गोष्टी लक्षात ठेवा. सगळ्यात पहिलं, येणारा काळ हा टफर साईडवर असणार आहे. जे तुम्ही ऐकताय, जे तुम्ही बघताय, तुम्ही ऐकलं असेल की याला नोकरी लागली, त्याला नोकरी लागली, खूप हे झालं ते झालं, एवढं सोपं नसणार आहे. पण अपॉर्च्युनिटीज खूप असणार आहेत. लक्षात घ्या, हे जग कॉम्प्युटरचं आहे. येणाऱ्या काळामध्ये आज शंभर नोकऱ्या असतील तर पुढे एकशे पन्नास नोकऱ्या होणार आहेत, नोकऱ्या वाढत जाणार आहेत. पण मुलं पण हुशार होत चालली आहेत. तुम्ही आज बघत असाल की आमची जनरेशन बघू, आम्ही फोन पर्यंत होतो, आज तुमची जनरेशन खूप पुढे आहे ऑलरेडी, आणि येणारी पाच वर्षानंतर अजून पुढे जनरेशन जाणार आहे. सो मुलं हुशार होत जाते, कॉम्पिटिशन जास्त वाढत जाते. उगी एक दोन लँग्वेजेस मी शिकल्या, काहीतरी मी कोर्स केला आणि मला नोकरी लागेल असं होणार नाहीये. सो आपल्याला काय मनाची तयारी ठेवायची आहे, टफर साईडला आपण आहोत, दुसरी मनाची तयारी काय ठेवायची? मेहनत मला जास्त करावी लागणार आहे, मला आणि माझ्या आजूबाजूच्या लोकांपेक्षा मला खूप जास्त मेहनत करावी लागणार आहे. माझ्या आजूबाजूचा दोन प्रोग्रामिंग लँग्वेज शिकतोय, मी तीन शिकणार आहे, तो तीन शिकतोय, मी चार शिकणार आहे. ही गोष्ट तुम्ही डोक्यात ठेवली पाहिजे. आणि कॉलेज मिळवताना चांगलं कॉलेज तुम्ही मिळवलं पाहिजे. उगीच कोणत्या तरी अशा कॉलेजमध्ये जायचं जिथे कधीही कंपनीज येत नाहीत, कधीही इंटर्नशिप्स मिळत नाहीत, अशा कॉलेजेसमध्ये पण कट ऑफ जास्त असतात किंवा मिळतंय म्हणून घेण्यापेक्षा त्याच्यापेक्षा तुम्ही थोडीशी ब्रांच कॉम्प्रोमाइज केलेली सुद्धा चांगली असते. ही गोष्ट लक्षात ठेवा. पण ते एक प्रत्येकाचं ओपिनियन वेगळं असतं, ठीक आहे, प्रत्येकासाठी माझं डिसिजन वेगळं असेल. सो मी पर्सनल काउन्सिलिंगमध्ये तेच करतो, मी बघतो की तुमचे मार्क्स काय आहेत, पर्सेंटाईल काय, आणि त्याप्रमाणे मी सजेस्ट करतो की बाळा नाही, तू कॉम्प्युटर सायन्सचा हट्ट धरू नको, तू ही ब्रांच घे, या कॉलेजमध्ये घे, तुला फायदा होईल. उगीच मी एका गोष्टीला मी म्हणेन एक फोर्स करत तुम्हाला बसणार नाही. आणि आपल्याला शेवटी गोल आहे की जास्तीत जास्त अपॉर्च्युनिटीज आपल्याला मिळाल्या पाहिजे. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. टफर साईडवर आहोत, जास्तीत जास्त मेहनत करायची आहे आणि शंभर टक्के तुम्हालाही नोकरी मिळणार आहे. पण आधी इतकं सोपं आता येणारा काळ असणार नाहीये. सो स्ट्रॅटेजी लक्षात ठेवा की व्यवस्थित कॉलेज मिळवताना कट ऑफ बघण्यापेक्षा त्याच्या प्लेसमेंट्स बघा, ते तुम्हाला जास्त फायद्याला येणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. कित्येक लोक मे बी माझ्यासोबत माझ्या पॉईंटचा व्ह्यू, माझा जो व्ह्यू आहे तो मे बी तुम्ही शेअर करत नसाल आणि मे बी तुमचा काही कॉन्ट्राडिक्टरी व्ह्यू असू शकतो, मला मान्य आहे. पण बाळांनो, मी बऱ्याचशा गोष्टी थोड्याशा पुढच्या बघितलेल्या आहेत, मी बरेचसे अनुभव घेतलेले आहेत, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय. मे बी तुमचा काही अनुभव असेल नक्की मला या नंबरवर व्हॉट्सअप करा, मी तोही ऍक्सेप्ट करेल आणि त्यावरही व्हिडिओ बनेल. हे माझं एक पर्सनल ओपिनियन आहे, तुम्हाला जे वाटतं ते तुम्हाला नक्की कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.